आज ईद निमित्त येवले शहरामधनं महम्मद पैगंबराचा जन्मदिवस म्हणून ही मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीमध्ये आज सालाबादप्रमाणे मोठ्या संख्येने सर्व मुस्लिम बांधव हे सामील झालेले आहेत आणि येवले शहराची परंपरा आहे, त्या दोन्ही हिंदू मुस्लिम समाजाचे कोणतेही सण असले तरी त्यामध्ये एकमेक सामील होत असतात, स्वागत करत असतात. आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमचे शहर अध्यक्ष योगेश भाऊ सोनवणे, त्याचबरोबर पंकज माळी आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या मिरवणुकीचं स्वागत करत आहोत आणि या मिरवणुकीला शुभेच्छा देत आहोत.
सालाबादप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधव आज ईद ए मिलादच्या अतिशय उत्सव उत्साहामध्ये जो जुलूस काढला, या जुलूसाला आणि सर्व मुस्लिम बांधवांना या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना मी ईद ए मिलादच्या शुभेच्छा देतो.
आज ईद मिलादच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे सर्व मुस्लिम बांधवांना आपण जो जुलूस येवला शहरातून निघतो, त्यासाठी आपण आज बिस्किट व चॉकलेट वाटप ही सर्व मुस्लिम बांधवांसाठी ठेवली आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी कुणाल दराडे फाउंडेशन असे उपक्रम राबवत असतो. यावर्षी देखील सर्व मुस्लिम बांधवांसाठी आपण हा उपक्रम राबवला आहे. सर्व मुस्लिम बांधवांना कुणाल दराडे फाउंडेशन व दराडे परिवाराकडनं ईद मिलादच्या खूप खूप शुभेच्छा.
अमान आणि शांतीचा पैगाम देणारे अ, विश्वाला हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यांची जयंतीनिमित्ताने आज अशी भव्य मिरवणूक येवला शहरातून निघत आहे. ठिकठिकाणी या मिरवणुकीला सर्व समाजाकडून सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. अ, ठिकठिकाणी मिठाई वाटप, सरबत वाटप याचा कार्यक्रम ठे ठेवण्यात आलेला आहे. तसेच हे मेन रोडवर अत्तार परिवार दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी यांनी अ, एक केक वाटपचा कार्यक्रम ठेवलं ठेवलेला आहे. दर प दरवर्षी हे कधी चिवडा वाटप, मिठाई वाटप हे सालाबादप्रमाणे यावर्षी यांनी ठेवलेलं आहे. मी काय शहर काजीतर्फे, मुस्लिम समाजातर्फे सर्व अ, पोलीस प्रशासनाला, पत्रकार बंधूंना, प्रशा नगरपालिकाला आणि म- खास करून आमचे हिंदू बांधवांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांचे धन्यवाद करतो.